का बिल्डर ज्यावेळेस एखादी बिल्डिंग बांधायला घेतो त्यावेळेस तो वास्तुशास्त्रीय काही नियम पाळतो का? तर बऱ्याचशा वेळेस म्हणजे बहुतांशी वेळेस मोठमोठे बिल्डर वास्तुशास्त्राच्या नियमांना बगल देऊन पूर्णतः नियम पायदळी तुडवून बिल्डिंगचं बांधकाम करत असतात आणि त्याचे परिणाम जसे त्याला भोगावे लागतात तसेच त्या ग्राहकालाही पुढे जाऊन भोगावे लागतात. ते कसं ते मी आता तुम्हाला सविस्तरपणे त्याची काही कारणं सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम आपण हे बघूया का जो फ्लॅट आहे त्याला वास्तुशास्त्रामध्ये चाइल्ड वास्तू म्हणतात आणि ही जी चाइल्ड वास्तू आहे म्हणजे हा जो फ्लॅट आहे ज्या बिल्डिंगमध्ये असतो त्याला फादर वास्तू म्हणतात, वडील वास्तू म्हणतात. आणि ही जी फादर वास्तू आहे ज्या जागेवरती उभी आहे त्याच्या भोवती, त्या बिल्डिंग भोवती जो कंपाऊंडेड एरिया आहे त्याला ग्रँडफादर वास्तू म्हणजेच आजोबा वास्तू म्हणतात. सोप्या शब्दात जर सांगायचं असेल तर जसं एका नातवावरती त्याच्या आजोबांचाही प्रभाव असतो आणि त्याच्या वडिलांचाही प्रभाव असतो, तसंच जो तुम्ही फ्लॅट घेता किंवा ज्या फ्लॅटमध्ये तुम्ही राहता त्याच्यावरती त्या बिल्डिंगचा आणि बिल्डिंगच्या आजूबाजूच्या परिसराचाही प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभाव असतो. आता हे जे बिल्डिंगचं बांधकाम होतं, जी जागा आहे त्या जागेच्या उत्तर आणि पूर्व दिशेला जर मोठमोठे डोंगर आलेले असतील आणि दक्षिण आणि पश्चिम दिशेला उतार असेल, पाण्याची स्थानं असतील, तर अशा वेळेस काय होतं, ज्या उगम दिशा आहे उत्तर आणि पूर्व, ज्या प्राणिक आणि जैविक ऊर्जा देणाऱ्या दिशा आहे त्या मोठमोठ्या डोंगर आल्यामुळे अडतात, त्याचा लाभ तिथे होत नाही. आणि ज्या अस्त दिशा आहे त्या पाणी असल्यामुळे, उतार असल्यामुळे प्रभावी होतात आणि अस्त दिशांचा प्रभाव त्या बिल्डिंगवरती होतो. आता याचा प्रत्यक्षामध्ये परिणाम असा होतो की ज्यावेळेस बिल्डर बांधकाम करायला सुरुवात करतो त्यावेळेस त्याच्या नकळत त्याला एक एक अडचणींना सामोरं जावे लागते. आपण असं समजूया का एखादा बिल्डर, एखादा डेव्हलपर अतिशय प्रामाणिक आहे आणि त्याला दिलेल्या वेळेतच कस्टमरला फ्लॅट डिलिव्हर करायचा आहे, तरी पण त्यांनी वास्तुशास्त्रीय नियम न पाळल्यामुळे, त्याला या विषयाची माहिती नसल्यामुळे किंवा त्याने जाणून बुजून या विषयाकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्याला अनंत अडचणीचा सामना करावा लागतो आणि याचा परिणाम म्हणून त्याला बांधकामात लेट होतं आणि अनेक कारणांमुळे तो प्रॉब्लेममध्ये येतो. तो प्रॉब्लेममध्ये आल्यामुळे तो वेळेवरती बांधकाम पूर्ण करत नाही आणि त्याच्यामुळे ग्राहकांना पण वेळेवरती तो फ्लॅट मिळत नाही. आता आपण पुढे जाऊन अजून एक गोष्ट बघूया. जी बिल्डिंग उभी आहे त्या बिल्डिंगच्या अष्टदिशा आणि पंचतत्वाचा जर बॅलन्स योग्य नसेल तर ते पण पुढे जाऊन त्रासदायक ठरतं. आता आपण असं समजूया का हे खास करून ज्या बिल्डिंग विदिशा असतात त्या विदिशा बिल्डिंगमधले फ्लॅटसुद्धा विदिशा असतात. विदिशा म्हणजे दिशाहीन. विदिशा याचा अर्थ असा आहे का मुख्य दिशा आहे त्या घराच्या कोपऱ्यामध्ये जातात आणि ज्या उपदिशा आहेत त्या प्रमुख दिशा म्हणून येतात. आता उपदिशा ह्या अत्यंत प्रभावी आणि प्रबळ असतात, कारण त्यांच्यामध्येच पंचतत्व एकवटलेलं असतं. ज्या वेळेस ते मुख्य दिशांच्या जागा घेतात व मुख्य दिशा उपदिशांकडे जातात त्यावेळेस नैसर्गिक पॉझिटिव्ह ऊर्जा ज्या असतात, सकारात्मक ऊर्जा असतात, त्याचा लाभ त्या बिल्डिंगला, त्या फ्लॅटला होत नाही. हे पण एक प्रमुख कारण असतं का तुम्हाला फ्लॅट उशिरा मिळतो. याचं कारण तुमचा जो फ्लॅट आहे तो विदिशा असतो आणि त्याच्यामध्ये बहुतांश वेळा त्या घराचा जो एंट्रन्स असतो नैऋत्य, दक्षिण आणि पश्चिम या प्रभावांखाली आलेला असतो. त्याचबरोबर घराचा जो उघडा भाग असतो तो या तीन दिशांच्या प्रभावाखाली येतो व ज्या प्रमुख दिशा असतात उत्तर, पूर्व आणि ईशान्य या बंद असतात. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला त्या नैसर्गिक ऊर्जा प्रवाहांचा फायदा होत नाही आणि ह्या गोष्टींमुळे तुम्हाला फ्लॅट तुम्हाला फ्लॅटचा ताबा मिळण्यास उशीर होतो. याच्यातला सर्वात उत्तम उपाय म्हणजे जर तुम्ही फ्लॅट बुक करणार असेल, नवीन फ्लॅट घेण्याच्या विचारात असाल तर योग्य त्या वास्तुतज्ञांच्या सल्ल्यामार्फत तुम्ही जर फ्लॅट घेतला तर तुमचा पुढे होणारा मनस्ताप, पुढे होणारा त्रास बऱ्याचशा प्रमाणामध्ये टळू शकतो.